लय रडत होती. पाना सर मित्रांनो, त्याचं तुझे डोळे बिळे सुजले बाबे.
बघा ना, रडून आले आता तिकडे डोळे सुजले.
लय अवघड झाले. त्याच्यावर मला आला असं ना दुखणं, तिथं ते परवडलं असतं. माझ्या बाब्याला नव्हते मला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता 8 वाजले, तर मी आंघोळ वगैरे करून रेडी झालो मस्तपैकी. आणि नाश्ता करायचा आहे, बट नाश्ता परीने एकदम भारी बनवले. काय काय बनवलं ते तीच सांगा का काय म्हणते त्याला काय नाही मला माहिती, फक्त काय म्हणते त्याला मेंदू वडा का काय म्हणते त्याला, तेवढंच नाव माहिती त्याचं. या बाई तनुले त्याला आता जरा बरं वाटत आहे. परी सांगा तुम्हाला त्याला काय म्हणते काय नाही, त्याची रेसिपी पण तीच सांगेल. मी कालचा ड्रेस घातलाय म्हणलं बरं आहे, कारण पावसा पाण्यात दिवस चालू, एक तर कपडे वाळते नाही. आणि तरुण आहे ना सारखं सारखं मित्रांनो एकच रट लावून धरते बरं का. जुजू जुजू गाय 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 हो ना. अरे बोंग नेली परत येणार जाऊन. हा गाडी नेली म्हणून रडायला. कोणाचं आहे ते? अरे हे कोणाचं आहे पण? हे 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 कोणाचं आहे? हे कोणाचं आहे? काय आहे ते? इनो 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 पोटात गडबड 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 गडबड, पोटात गडबड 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 गडबड. मेंदू वडा खातोय मित्रांनो, त्यांनी बनवलाय. कसा कसा बनवायचा ना ते सांगून तुम्हाला. आणि थांबा पिलूला देतो ना मी, पण आळणे झाले. नाश्ता आले मित्रांनो मस्त पैकी ना मेंदू वडी. त्याच्यानंतर हे ए बाय काय केलंय, कायची भाजी असं आहे काय? खोबरे चटणी काही थोडं काय तिने खाल्ले मित्रांनो, मग थोडंच खाल्ले, अर्धा नाही खाल्ला. आता रेसिपी दाखवायची ती, बट काय रेसिपी काय वय ना दाखवायची ना म्हणजे तुम्हाला दाखवली अशी कसं आहे कशी नाही कशी बनवते, बट आता फक्त सांगू, आता दाखवायची जाऊ द्या, कशी सांग कशी बनवायची. बरे झाले पण मस्त आहे. मेंदू आहे तुला? मेंदू आहे का? मेंदू कुठे डोक्यात आहे काय? किती आहे? अयो तो दोन दोन आहे. मला दे ना एक. हा मला दे ना मेंदू. अरे मेंदू वडा म्हणतो मी, वडा तर खाल्ला ना. हा मग मम्मीने बनवला तर मेंदू वडा मला दे. चाल मम्मी कोण आणू आपण, चाल मला दे. हा मला घेऊन दे मम्मी कोण, चाल. चलो
आम्ही काय कर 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 म्हणजे चार खाल्ले.
अच्छा काय थोडे झाले का? ए ती म्हणते मेंदू.
मेनू देऊ म्हणजे बाबीला मेनू मेनू
तो घेतला मेंदू वडा आहे, खाऊ राहिले. खाऊ दे खाऊ दे खा. मला पण घेऊ का एक? नको म्हणती. आपल्याला रेसिपी सांगायची होती, जरा खेळ झाला सारा
जरा आगडम बगडम रेसिपी
आगडम बगडम नाही कायचं काही ते तनु तनुल्यामुळे झालं सारं. ती रडत बस ती.
जरा
हे बाई येत मस्त पैकी ती आला टाकले
इकडे दाखवा झाले झालेलं दाखवा ना.
संपले. हा हे किती झाले पाहिले मित्रांनो? हे बाई
ओ काय ए घ्या
हा बरेच झाले. रक्त चेक करून म्हणे डॉक्टर.
बरं, तू थोडंफार नाही ना काढते ती
मग
तर आपलेच हात वर वर नव्हते वर.
ती काही खायनाच नाही मग तिला अशक्तपणा नाही मग काय येईन बरं. ते नुसतं दूध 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 पिते, नुसतं दूध पिते. त्याच्या तर रात्री तिला उलट झाली मग त्याच्यामुळे ते पोटात काय राहिले नाही. काय करायचंय मग? डॉक्टर म्हणतो या घेऊन रक्त चेक करू.
काय रक्त चेक करायचं ते पाहिलं ना तुम्ही कसं घेते, थोडंफार नाही ना घेते.
मग रे तुला करायचं का नाही?
मग सलाईन लावते काय? सलाईन नाही लावणार तो, आधी रक्त चेक करीन मग पाहिजे काय काय नाही.
रक्ताला भाऊ मला नाही देऊ रक्त बरोबर वाटत, आपलेच हात वर होत होते. त्याला मला वाटलं असेल एखाद दिवस सलाईन लाव बाबा.
2 वाजले आणि थोडासा आरामही झाला. म्हणजे आतापर्यंत इतकं ऊन होतं, इतकं कडक ऊन, एवढं गरम झालं आणि आता डायरेक्ट पाऊस आला, डायरेक्ट फुलं आभाळ भरले आणि पाऊस आला. काय करावा. आणि तनुला पाहिला काय करतोय, तो किती बाळी खाते, कुरमुरे खाते. काय खातो बाबा तू? तुरतुरे केवढं दिसतंय. फायनल मित्रांनो जेवण झालंय माझं आणि परीचं जेवण झालंय. इथं पिल्लू बसले जोळीमध्ये, ते काय खात नाही काहीच नाही काहीच नाही यार मित्रांनो. नुसतं नुसतं जुजू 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 झाले त्याला, गाय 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 करायचं म्हणते. चालेल मित्रांनो, तिला ना आशीर्वाद घेऊन काय होतंय काय नाही. मी सकाळी डॉक्टरला फोन केला होता, डॉक्टर बोलले का ते आपण रक्त वगैरे वगैरे चेक करू, रक्त वगैरे चेक करूनच घेऊ. म्हणजे रक्त चेक केलं ना त्यात कळत नेमकं काय होतंय काय प्रॉब्लेम नाही का. सकाळी जर गेलो असतो बरं झालं असतं, कारण सकाळपासून आतापर्यंत ऊन पडेल होतं. पण आता म्हटलं बरं, आता म्हणलं बरं असं माणसाला वाटत ना, म्हणलं रक्त वगैरे चेक करायचं एवढं बारीक बाळाला टोचायचं मग ते कसं वाटत. त्याला आता व्यवस्थित सांगू, काही खात नाही काय नाही काय नाही. ते टॉनिक दिलं का ती खाती, बट टॉनिकनं काय होतं माहिती मित्रांनो, मी स्वतः पिले टॉनिक. विषय असा होतो टॉनिक न का माणूस जास्त खात खात राहतं, मग ते पोटात आसपेस नसतं माणसाला, मग ते नंतर मग त्रास होतो ना. वातावरण तर झालेलंच आहे पावसाचं, म्हणजे पाऊस पडला उघडला आता सध्या. जिकडे जायचं तिकडे पाऊसच वाटत आहे यार. इकडं वातावरण आहे अजून पावसाचं, ऊनही पडले, सूर्यही निघलाय, इकडे वाजतोय पण पाऊस. काय सकाळी जावं काय ते कळाना, मारतो मारतो डोकंच बंद झालं यार मित्रांनो. काय करावं पार लय अवघड झाले. जायचं ना दवाखान्यात, जाऊ मग. चला चला मित्रांनो निघलोय, जाऊ बघू पाऊस येईन नाही येईन, नंतरची पुढची गोष्ट राहिली. जिथं भेटेल तिथं थांबून घेता येईल कुठंतरी. बरं कसं माझ्या लेकराचं हे आहे यार, त्याला बरं वाटून नाही राहिलं, त्याच्यामुळे ना जाऊ डॉक्टरला सांगतोय, म्हणजे डॉक्टर सांगा नेमकं काय होतं. चला निघलोय मित्रांनो इथून, आता तिथं गेल्यानंतर भेटू डायरेक्ट तुम्हाला. हॉस्पिटलमध्ये पोहोचलोय, तरी चालली तिकडे. पाऊस होता यार रस्त्याने लय लय म्हणजे होऊन गेलेला, बट लय होऊन गेलेला आहे पाऊस. बरं झालं आम्ही आधी नाही निघलो, 15 मिनिटं जर आधी निघलो असतं ना लय पाऊस लागला असता आम्हाला. चला आता डॉक्टर तर काय नाही, डॉक्टर 4:30 वाजता येतील, ते आल्यानंतर बघू काय म्हणते काय नाही, त्याला व्यवस्थित सांगू जरा, त्याच्यानंतर भेटतो तुम्हाला. टंगुल्या ओ टंगुल्या कोकुलबाई
शंकरजी का डमरू बाजे,
तनुला हे लावलं मित्रांनो, सलाईन लावलं त्या बाईला.
शंकरजी
म्हणलं का लगेच रडते, पाहिलं का ती बारीक आवाजात बोलायचं फार, तरी तर रडायला लागले ते डायरेक्ट.
कालू मदरी, कालू मदरी, मग कालू मदरी आलं डिंबू
सलाईन लावायच्या टायमाला मोठ्या मोठ्या बॉटल मग तनुला बाबा पहिल्यांदा सलाईन लावले व त्याने जसं झालं आपल्यापासून आत्ता लावले. आम्ही फार हैराण झालो माहिती का मित्रांनो, डायरेक्ट काय करावं काय नाही असं झालं डायरेक्ट. लय रडत होतं बरं काही, लय म्हणजे लय. आता उगाच मोबाईल पाहतो म्हणून गप झाले जरा. हे पण सलाईन मित्रांनो त्याचं काय करावं, पहिल्यांदा सलाईन लावले आणि हात धरलाय असा, कारण मग ती वडी देईन डायरेक्ट त्याला.
डुंबू
आणि मी आणि परी दोघे खाटा बसलो इथं बरं. पिल्लूची साखर पण चेक केलं मित्रांनो, बट नॉर्मल नाही, काय प्रॉब्लेम नाही, पण तरी पण डॉक्टरला दाखवून घ्यावं लागणार. अजून डॉक्टरला दाखवलं नाही आम्ही. 6:30 वाजले मित्रांनो, अजूनही सलाईन संपा नाही यार. एवढं स्लो लावले ना, लय म्हणजे लय स्लो लावले. आता उगाच थोडंसं राहिले, आता एवढं झालं का मग बघू. त्याच्यात असं म्हणून राहिले काय 3 दिवस ठेवायची यार ही सुई, ह्या बाई सुई, त्याच्यात ती सुई 3 दिवस ठेवायची म्हणलं अवघड आहे यार मित्रांनो. आता ही ठेवणार नाही रात्रीची, लय अवघड होईल, कारण हे आताच वडी ते म्हणलं रात्रीचं बा काढून टाकाय बस. बघू डॉक्टरांना रिक्वेस्ट करून बघू, जर त्यांनी जर ऐकलं काढून टाकायला. बट अजून डॉक्टर काय म्हणले नाही, ते नर्स बोलले आम्हाला तर 3 दिवस ठेवावं लागेल. बघ काय म्हणते डॉक्टर, काय म्हणते भावाला. चला मित्रांनो 6:35 झाले, संपलं हे थोडंसं राहिलं एकदम. इथं राहिलं, त्यांना बोलून आणतो बाहेरून. चला मित्रांनो निघलो इथून. तरी ना विचारायला गेले डॉक्टरांना ती सुई काढावं का काय, शक्यतो डॉक्टर नाहीच म्हणणार, पण आता काय चालले तुझे डोळे बिळे सुजले बघा.
बघा ना, रडून गेले आता तर डोळे सुजले.
हा काय रे, हा सुई तशीच ठेवली त्यांनी डॉक्टरांनी. जायचं आता घरी आपला. मित्रांनो इथं थांबले, बॉयला अंडे घ्यायला पिल्लूला भारी राहते खायला, तिनं खाल्लं तर खाल्लं, भूक लागली ना ते पार्सलच घेतोय मित्रांनो आम्ही, चालू गाडीवर खाताय. फायनली मित्रांनो 7:45 वाजले आणि घरी पोहोचलो. पिल्लूला आतमध्ये नेले परी ना, उठले नाही म्हणजे बरं होईना यार. पिशवी वगैरे इथंच यार, अंडे घेतले होते तिनं खाल्ले पण नाही यार मित्रांनो, ते तशीच. चला मित्रांनो 8 वाजून 4 मिनिटं झाली आणि तनुला झोपावले, म्हणजे ती झोपेलच होती, गाडीवर झोपली होती ना. जेवण वगैरे नाही केलं यार तिनं मित्रांनो, उठते का नाही काय माहिती. आता तिला भात वगैरे बनवलंय मम्मीनं, कारण तिनं काही खाल्लंच नव्हतं ना. आम्ही काही खाल्लं नाही मित्रांनो, ते तिच्यासारखंच झालं. आम्ही तिथे थांबलो वडे घ्यायला, तर वडे नव्हते तिथं, काहीच नाही काहीच नाही, वड्याचं बंद झालं. तर तसंच आलो मग ऑफिस, कारण जेवायला इच्छाच होत नाही यार मित्रांनो. माझा तनुला उपाशी यार, कसं खायचं मित्रांनो सांगा बरं, नाही अवघड यार. ते 4-5 दिवस झाले मित्रांनो ते उपाशी, माहिती का, काही खातं नाही काहीच नाही काहीच नाही. वाईट वाटत ते परत डायरेक्ट मित्रांनो तिकडं तिथं रडायच लागले डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये. चला मित्रांनो आता दवाखान्यातून आलो आहे, आज जाऊन बघू काय होते काय नाही, उद्या परत सकाळी जायचं आहे. तर चला आपण ब्लॉग आज इथेच एंड करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. त्याच्यावर मला आला असतं ना दुखणं, ते परवडलं असतं, मग मी तर खरंच सहन केलं असतं यार, माझ्या बाबाला नव्हतं यावं लागत.